Arogya Jagruti.
आता कॅन्सर म्हटलं की सगळं घाबरून जातात, घरामध्ये कोणी असो, नातेवाईक असो किंवा स्वतः पेशंट असो. पण कॅन्सर हा असा रोग आहे तो बरा होऊ शकतो. त्याला आपल्या हातात आहे बरा करणं आणि त्याला वाढवणं. सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की कॅन्सर म्हणजे काय. कॅन्सर हा काही मोठा असं म्हणजे देवाने दिलेला आपल्याला एक वरदान म्हणून चाललं जातं. प्रत्येकाच्या शरीरामध्ये पेशी असतात, वेगळ्या वेगळ्या पेशी असतात, त्यामध्ये आपण त्याला भर देतोय. जसं तंबाखू खातात, जसं तंबाखू त्याच्यावर बोलू आपण. तंबाखू खाणं बऱ्याच लोकांचे असं म्हणणं आलं की तंबाखू खाल्ल्यानंतर मला स्वच्छ झाल्याचं कसं नाही. तर आपण असं म्हणजे मनमुळाने आपण बोलूया, काही तुमचे प्रश्न असेल तुम्ही त्याच्यावर पण बोलू, तुमचे काही असं विचार असेल त्याच्यावर पण बोलू आपण. असं काही आपलं भाषण म्हणून आपल्याला करायचं नाहीये, संवाद साधूया.
संवाद साधूया एकमेकांशी.
तो संवाद आपण साधला तर नक्कीच आपण त्यातनं बाहेर निघू शकतो. आज तुम्ही इथं आहात, तुमच्या घरच्या लोकांनी इथं आणलेलं आहे, तुम्ही काय करताय तर काहीतरी कोणी शराब पितं, कोणी पुड्या खातं, कोणी तंबाखू खातं, ही एक सवय असते. सवय आपल्या हातात असते, त्याला जडायची किंवा नाही जडायची, बरोबर आहे नाही? ती सवयला जर तुम्ही स्वतःला म्हणजे मनाला कंट्रोल म्हणतो आपण त्याला. बरेच लोक म्हणतात मी बऱ्याच दिवसांनी खातो, मला काहीच झालं नाही, असे पण लोक म्हणतात. पण असं नसतं. देवाने जे शरीर दिलेलं आहे त्याला आपण काहीतरी भर देतोय. मी म्हणत नाही का तंबाखू खाल्ल्याने तुम्हाला कॅन्सरच होईल, ज्यांना काही खात नाही त्याला पण कॅन्सर होतो, पण काही सवयीमुळे त्याचं प्रमाण वाढतं, तीस ते चाळीस टक्के त्याचं प्रमाण वाढतं. जसं आज मी काही खात नाहीये तरी पण मला कॅन्सर झालेला आहे, ते आता माझा दोष नाही, माझ्या शरीरात दोष नाही, देवा देवाने आपण जे शरीरात जे मिश्रण केलेलं आहे ते त्यांनाच माहिती काय झालं नाही. पण आपण जर तंबाखू काही व्यसन घेतो आपण, तर मला सांगा कोणी तंबाखू खात असेल किती वर्षांनी खातं तंबाखू खाणार? मला सांगा काय नाव तुमचं? योगेश साहेब. योगेश साहेबसाठी टाळ्या वाजवा जरा, कारण ते स्वतःहून बोलले. कसं असं स्वतःहून बोलणं हे खूप मोठं एक जिगर लागतं त्याला. म्हणजे काय, मी काहीच करत नाही म्हणजे लपवायचं, कशाला लपवायचं? करताय ना, देवालाच माहिती आहे आणि तुम्हाला माहिती आहे. तुम्ही मला माझे वडील बघेल, माझा मुलगा बघेल, माझी बायको बघेल, त्यांना भ्यायचं नाही. करायचं पूर्ण दिल से करने का. डरना है तो भगवान को डरना, वैसे घर लोगों को नहीं डरना. तुमको लगता है ना खाना है तो खा लेने का. आता दादा तुम्ही दहा वर्षांना खाताय, बरोबर की नाही? तुम्हाला तंबाखू का खावाशी वाटते?
सर ते आता तंबाखू समजा नसली की सर
बरं सांगा तुम्ही बिंदास बोला, मस्त मनमोकळं बोलत, आपल्याला काही भाषण नाहीये, मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार नाही, हे आपल्या मनात जे तुम्हाला वाटतं ते मला पण वाटतं.
उभं राहून बोला ना. हा.
तंबाखू नसली की सर तोंडाला असं पाणी सुटते, असं दिमागमध्ये ते तेच तेच ते परत परत मागतो.
बरं, वा, बघा शरीर तुमचं पण शरीर माझं पण आहे. आता मी पण तंबाखू नाही खात, तुम्ही मला तंबाखूचा वास पण आला तर उलटी होते. आणि तुम्ही दिवसभर खाता, तुम्ही पचून घेता, तुम्ही शरीराने एक्सेप्ट करता. तर शरीरामध्ये अशा काही पेशी असतात ते तुम्हाला ते एकदा म्हणजे कॅच करायचं ते असतं, बरोबर ना? थांबा थांबा आता तुम्ही बरं, तर दारू प्यायला कोणी सांगताय की दारू पिऊ तुम्हाला सांगताय का?
दारू पण
तुमचं मन म्हणताय की नाही? तर त्या दारू पिल्यानं आपलं फायदा आहे का नुकसान आहे?
नुकसान आहे.
काय नुकसान होतं सांगा बरं.
पैसा जाते सर, इज्जत जाते,
आणखी इज्जत बघा, देवा तुम्ही म्हणतो ना पुन्हा आलो देवाजवळ, इज्जत जेव्हा देव देतोय तोच आपल्याला जेव्हा वाईट म्हणलं तर समजून घ्यायचं.
टाईम जातो सर.
टाइम जातो, सगळ्यात महत्वाचं टाइम जातो ना. आणि सगळ्या परिवारामध्ये आपल्यामुळे सगळं डिस्टर्ब होतं, हे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. तर याकरता आपण स्वतः जर मनावर ठाणलं तर मला आज नाही घ्यायची, घेतल्यानंतर काय होणार आहे, तुम्हाला सुस्त होते आणि झोप येते. तुम्ही नंतर पुन्हा तुमचं टेन्शन वाढवता. पिल्यानंतर तेवढा वेळ चालतो, जसं आता सिडेशन असतं, एक झोपेची गोळी असते, झोप घेतली म्हणजे आता तुम्ही तसं झोपून घ्या ना, थका आणि दिवसभर काम करा, थका आणि एकदम फर्स्ट क्लास झोप येते आणि दुसऱ्या दिवशी फ्रेश उठता तुम्ही. पण दारू पिल्यानंतर झोपलं तर पुन्हा दुसऱ्या दिवशी तुम्हाला सुस्ती येते, हे नक्की आहे का नाही? असं वाटतं तुम्हाला एकदम मस्त फर्स्ट क्लास उठलं असतं, होतं कधी काही काम करायचं वाटत नाही, कसं सोडायचं पण तसंच आपल्याला नाही का, सोडायचं पण तसंच नाही का, वेळ लागणार आहे पण सुटून जाईल. पण इथून घ्यायचं तीन महिन्यानंतर पुन्हा नाही घ्यायची, काही असो कोणी आडं पडलं तरी चालतं. आणि जे तुम्हाला फुकट पाजत असेल त्याला कधीच जायचं नाही, फुकट पाजणाऱ्याकडे कधीच जायचं नाही, कारण तो तुमच्याकडनं सवय लावून देतो, मग नंतर तुमच्याकडनं पितो. म्हणजे ते काय म्हणतात ना, बेच आने पर आवला निकालने की वैसी बात है. तो शरीर को वैसा मेंटेन करो, बाकी भगवान तुम्हारे साथ में है. बाकी डरना किससे नहीं, भगवान से और यहाँ के मैडम से डरना जरूरी है, क्योंकि मैडम तुम पे बेचारे अपना घर के बच्चे जैसे तुम्हारे पे प्रेम करती है, सबको बराबर समझा देती है, तो उसको फॉलो करना तो उसका मतलब सफल होगा, नहीं तो क्या बोलना चलना वो चलता नहीं. ठीक है, चलो चलो.
Arogya Jagruti.